सर्वांना नमस्कार. जबरदस्तीचे लग्न भाग 8. शौर्यचा नवीन प्रस्ताव. शौर्य तिच्याजवळ आला आणि बेडच्या कडेला बसला. त्याच्या आवाजात अचानक एक वेगळाच टोन होता. तुझी बुद्धी तेज आहे ईशा. तू आज एका प्रतिस्पर्धकाच्या अडचणी शोधून काढल्यास. तू माझ्यासाठी खूप उपयोगी आहेस. त्याने एक मोठी फाईल तिच्या हातात ठेवली. हा प्रोजेक्ट रुद्र आहे. हा प्रोजेक्ट अत्यंत गोपनीय आहे आणि यावर फक्त मी आणि तू काम करू शकतो. तू जर माझ्यासोबत पती पत्नी म्हणून नाही तर पार्टनर म्हणून काम केलंस आणि माझी मदत केलीस तर मी तुला वचन देतो, तुझ्या वडिलांचा आणि काकांचा संपूर्ण फाईल बंद करून टाकेन, पण माझ्या अटीवर. ईशाला कळून चुकले, शौर्य तिला लालच देत होता. तिला त्याच्या जाळ्यात अडकायचे नव्हते. पण रुद्र प्रोजेक्टच्या माध्यमातूनच तिला त्याच्या गोपनीय बाबींची माहिती मिळू शकत होती. ईशा मनातल्या मनात म्हणते, हा माझ्या स्वातंत्र्याचा एकमेव मार्ग आहे. मला त्याच्याजवळ जावे लागेल आणि त्याचा विश्वास संपादन करावे लागेल. काय आहेत तुमच्या अटी? ईशाने विचारले. अट एकच आहे, पूर्ण निष्ठा. माझ्या कामात कोणताही क्यू शोधण्याचा किंवा माझ्या विरोधात जाण्याचा प्रयत्न करू नकोस. तू माझे आयुष्य वाचवले तर मी तुझ्या कुटुंबांना वाचवीन. डील? प्रोजेक्ट रुद्र आणि विश्वास संपादन. सौदा पक्का. ईशाने शौर्यच्या डोळ्यात पाहिले. तिच्याकडे दुसरा कोणताही पर्यायच नव्हता. शौर्यच्या जवळ राहून त्याच्या गोपनीय प्रोजेक्टमध्ये सहभागी होऊनच ती त्याच्यावर मात करू शकत होती आणि तिच्या कुटुंबाला वाचवू शकत होती. ठीक आहे शौर्य, ईशाने शांतपणे पण दृढ निश्चयाने उत्तर दिले. मला तुमच्या अटी मान्य आहे. मी तुमच्यासोबत प्रोजेक्ट रुद्रवर काम करेन. पण माझी एकच अट आहे. जर मी हे काम यशस्वीरित्या पूर्ण केले तर तुम्ही माझ्या वडिलांवरील आणि काकांवरील सर्व कायदेशीर हुके कायमचे दूर कराल.
त्यांची फाईल कायमची बंद कराल. शौर्य हसला. तो ईशाच्या आत्मविश्वासाने आणि तिच्या डील-मेकिंगच्या अंदाजाने प्रभावित झाला होता. डील. शौर्य आपला हात पुढे केला. पण ही डील फक्त पूर्ण निष्ठा असेपर्यंतच वैध राहील. जराही गडबड झाली तर रुद्र कोणालाच सोडणार नाही. ईशाने आपला थंड हात त्याच्या मजबूत हातात दिला. हा हात मिळवण्याचा क्षण नसून एक भयानक करार होता. प्रोजेक्ट रुद्रचे रहस्य. दुसऱ्याच दिवशी सकाळी शौर्यने ईशाला प्रोजेक्ट रुद्रबद्दल सांगितले. हा वर्धन ग्रुपचा सर्वात महत्त्वाकांक्षी आणि गोपनीय प्रोजेक्ट आहे. प्रोजेक्ट रुद्र म्हणजे एशियातील सर्वात मोठा लॉजिस्टिक्स हब बनवण्याचा प्लॅन आहे. शौर्यने कॉम्प्युटरवर मोठे मॅप्स दाखवत सांगितले. हे इतके मोठे हब असेल की जगातील 90% ई-कॉमर्सचा माल येथून ट्रान्सफर होईल. पण शौर्यने स्क्रीनवर एक लाल रंगाचा ब्लॉक दाखवला. या प्रोजेक्टच्या मध्ये एक मोठा अडथळा आहे. या जगात अजूनही काही लोक राजीनाम्यावर सह्या करत नाहीत. ते एक छोटेसे आदिवासी वस्ती आहे. सरकार आमच्या बाजूने आहे, पण मीडिया आणि मानवाधिकार संस्था या लोकांना सपोर्ट करत आहे. आणि माझा रोल काय आहे? ईशाने विचारले. तुझे रोल दोन आहेत. एक, तू या वस्तीच्या लोकांशी संवाद साधशील आणि त्यांना त्यांच्या फायद्याबद्दलही सांगून हा डील फायनल करशील. तू एक महिला आहेस आणि तू नुकतीच मानसिक अस्थिरतेतून सावरलेली सहानुभूतीची मूर्ती आहेस. तुझ्या बोलण्यावर ते लवकर विश्वास ठेवतील. शौर्यने क्रूरपणे हसून दुसरा रोल सांगितला. आणि दोन, या नको संस्थांच्या गोपनीय हालचाली शोधून काढणे. कोण या लोकांना फंडिंग करत आहे? कोण आम्हाला विरोध करत आहे? तुला डेटा ॲनालिस्ट म्हणून या सर्व फंडिंगचा आणि संपर्काचा तपशील काढायचा आहे. मी तुला पूर्ण ॲक्सेस देईन. ईशाला या कामात नैतिकतेचा प्रश्न जाणवला. एका वस्तीला त्याच्या घरापासून विस्थापित करणे हे तिला अजिबात मान्य नव्हते. ईशा मनातच ठरवते, शौर्यने मला एंट्री ॲक्सेस दिला आहे. हा माझ्यासाठी गोल्डन चान्स आहे. मी वस्तीतील लोकांना भेटून त्यांची बाजू ऐकेन आणि शौर्यविरुद्ध ठोस पुरावे गोळा करेन.
विश्वास संपादन करण्याचा प्लॅन. ईशाने ठरवले, आता प्रोजेक्ट फिनिक्सचा शेवट प्रोजेक्ट रुद्रमध्ये करायचाय. शौर्य, हे काम करण्यासाठी मला त्या वस्तीत जावे लागेल आणि त्याच्या नेत्यांना भेटावे लागेल. आणि मला तुमच्या बॉडीगार्डची नाही तर तुमच्या पीएची म्हणजे मानसीचीच मदत लागेल, ईशाने मागणी केली. शौर्यने भुवया उंचावल्या. मानसीची मदत कशासाठी? जर मला त्यांच्याशी भावनिक बोलणी करायची असतील तर माझा प्रेस रिलीज आणि मानसिक अस्थिरता चा स्टॅम्प त्यांच्या मनात शंका निर्माण करेल. मानसी माझ्यासोबत असली तर तिला मी वर्किंग वाईफ आहे हे सिद्ध होईल आणि मला तिच्यावर पूर्ण विश्वास ठेवावा लागेल. शौर्यला ईशाची ही कॉर्पोरेट स्ट्रॅटेजी आवडली. वेल डन मिसेस वर्धन. तू खरीच वर्किंग पार्टनर म्हणून विचार करत आहेस. शौर्यने मानसीला आदेश दिले की तिने ईशासोबत त्या वस्तीत जावे आणि ईशाला पूर्ण मदत करावी. ईशाला कळून चुकले की मानसी शौर्यच्या सर्व गोपनीयतेत सहभागी आहे. मानसीच्या जवळ जाऊनच ती शौर्यच्या विश्वासघात आणि त्याच्या ब्लॅकमेलिंगचे पुरावे गोळा करू शकत होती. ईशा मनातच, मानसी, तू माझा विश्वासघात केलास. आता मी तुला माझ्या MCR प्लॅनमध्ये शामिल करून घेईन. ईशा आणि मानसीची पहिली भेट. ईशा प्रोजेक्ट रुद्रच्या आडून मानसीचा विश्वास कसा संपादन करेल? वस्तीतील लोकांची पहिली भेट आणि नवा धोका. हे ऐकण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉनला देखील क्लिक करा, जेणेकरून माझे सगळे व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल.